आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की अशोका हॉटेलजवळील पाण्याच्या टाकीखाली ओसाड असलेल्या जागेत झेंडीगेट अहमदनगर इथं काही इसम बेकायदेशीररित्या अंमली पदार्थ विक्री करत आहेत. अशी खात्रीलायक बातमी मिळाल्याने पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, पोलीस उपनिरीक्षक महेश शिंदे, police head constable Rajendra Awate Inamdar, police Naik Bapusaheb Gore, महिला police Naik Sangeeta Bade, police constable Deepak Rohkale, Tanaji Pawar, Suraj Hiwale, Suraj Kadam, Sachin Lolge, Shivaji More, Anup Zadbukke या अधिकारी व अंमलदारांना सदर ठिकाणी जाऊन तात्काळ कारवाई करण्याबाबत आदेशित केल्याने अधिकारी व अंमलदारांनी छाप्याचं नियोजन करून सदर बातमीतील ठिकाणी छापा घालण्याकामी रवाना केले. सदर ठिकाणी गेले तेव्हा पाण्याच्या टाकीखाली दोन मोटारसायकल व त्यांच्याजवळ चार इसम हे दोन सॅक बॅग घेऊन संशयितरित्या थांबलेले होते. सर्व पथकाने छापा टाकून जागीच सर्व संशयित इसमांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव पत्ता विचारले असता त्यांना त्यांचे नाव ओंकार भाऊसाहेब तोरडमल, वयवर्ष 19, राहणार सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. अनिकेत परशुराम हजारे, वयवर्ष 23, राहणार चिंचोडी पाटील, तालुका जिल्हा अहमदनगर. ओमान लियाकत सय्यद, वयवर्ष 19, राहणार हिंगणगाव, तालुका जिल्हा अहमदनगर. अक्षय उत्तम चौधरी, वयवर्ष 22, राहणार दूधसागर सोसायटी, शनी मंदिराजवळ, केडगाव, तालुका जिल्हा अहमदनगर असे सांगितले. त्यांची झडती घेतली असता त्यांच्या कब्जातून एकूण 3,06,550 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदर इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 926/2024 NDPS कायदा कलम 8 क 20 ब 2 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे करत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर विभाग अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, पोलीस उपनिरीक्षक महेश शिंदे यांच्या पथकाने केली.